इतिहासात सिंहाचा जबडा फाडण्याची घटना संभाजी महाराजांशी जोडली जाते, पण याचे कोणतेही ठोस पुरावे नाहीत. ही कथा लोककथांमध्ये अधिक प्रचलित आहे. मात्र पुराणात सिंहाचा जबडा फाडण्याची सर्वात प्रसिद्ध घटना भगवान नरसिंहाशी संबंधित आहे. हिंदू पुराणानुसार भगवान विष्णूने नरसिंह अवतार घेऊन असुर राजा हिर हिरण्यकश्यपूचा वध केला होता. हिरण्यकश्यपूला ब्रह्मदेवाकडून वरदान मिळाले होते की त्याचा वध ना मनुष्य करू शकतो, ना प्राणी, ना दिनी, ना रात्री, ना घरात, ना बाहेर, ना जमिनीवर, ना आकाशात, ना शस्त्राने, ना अस्त्राने. म्हणून भगवान विष्णूने अर्धा मानव आणि अर्धा सिंह असा नरसिंह अवतार घेतला आणि संध्याकाळच्या वेळी दरवाजाच्या उंबऱ्यावर बसून त्याला आपल्या नखांनी फाडून ठार मारले. संभाजी महाराजांनी सिंहाच्या जबड्याची कथा लोककथांमध्ये सांगितली जाते, पण याचा ऐतिहासिक पुरावा नाही. त्यांचा पराक्रम मोठा होता, म्हणून लोकांनी त्यांना अधिक वीरश्री मिळावी म्हणून अशी कथा सांगितली असावी. काही कथांनुसार संभाजी महाराज लहान असताना त्यांच्या शौर्याची परीक्षा घेण्यासाठी त्यांना एका सिंहासमोर सोडण्यात आले. तो सिंह रानटी आणि प्रचंड ताकदवान होता. त्याने संभाजी महाराजांवर झेप घेतली, पण ते घाबरले नाहीत. त्यांनी धाडसाने त्याच्या जबड्यात हात घालून संपूर्ण शक्तीनिशी तो फाडून टाकला. ही कथा संभाजी महाराजांच्या अद्वितीय ताकदीची आहे आणि धैर्याचे प्रतीक म्हणून सांगितली जाते. काही ठिकाणी सिंहाऐवजी वाघाचा उल्लेखही आढळतो, पण दोन्ही कथांचा अर्थ एकच आहे. संभाजी महाराज बालपणापासून पराक्रमी होते असे सांगण्यासाठी या गोष्टी सांगितल्या जातात. काही ऐतिहासिकांच्या मते ही कथा प्रतिकात्मक असू शकते. म्हणजेच संभाजी महाराजांनी आपल्या शत्रूंवर आणि संकटांवर वर्चस्व गाजवले याचा अर्थ या गोष्टीतून लावला जाऊ शकतो. वास्तविक संभाजी महाराज हे महान योद्धा होते आणि त्यांनी अनेक मोठ्या लढाया जिंकल्या. त्यांच्या पराक्रमाने मुघल सत्तेला हादरे बसले. औरंगजेबासारख्या लढाय बलाढ्य शत्रूंशी त्यांनी अनेक वर्ष झुंज दिली. त्यामुळे सिंहाचा जबडा फाडण्याची गोष्ट खरी असो वा नसो, पण त्यांच्या शौर्याची प्रतिमा आजही तितकीच भव्य आणि महान आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.